SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्रमंडळाच्या आरतीचा मान रिपाई महिला रणरागिणींना. सविस्तर वृत्त असे: सातपूर कॉलनी येथील रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्र मंडळाच्या कालच्या आरतीचा मान Republican party of India Athawale गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांना देण्यात आला. या प्रसंगी महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आरती घेण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष संतोष पवार आणि सदस्यांच्या वतीने महिला पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. याबाबत बोलताना महिला पदाधिकाऱ्यांनी मंडळांच्या सदस्यांचे आभार मानले.
मानाचा जय भीम आणि नमस्कार करते. हा जो देखावा जेजुरीचा इथे या मंडळाने छान प्रकारे असा दाखवला आहे, तर खरोखर असं वाटतंय की जेजुरीत आल्यासारखं. आणि आरती तर अशा उत्तम प्रकारे पार पडली आहे, तर सांगण्यामध्ये आता मनाली ताईंनी सांगितलंच आमच्या की खूप असं वेगळं काहीतरी वाटलं आणि एकदम जेजुरीत आल्यासारखं भासतंय. आणि आम्हाला सर्व महिलांना मंडळाने बोलवलं त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व मंडळांचं आभार मानते, थांबते. गणपती बाप्पा.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण अतिशय सुंदर देखावा साकारलेला आहे. आरतीमध्ये पण एक वेगळी मजा होती या वेळेला. संबळ संबळ याच्यामध्ये आरती पहिल्यांदाच आज पाहिली आणि फार छान पण वाटली. सर्वांची खूप मेहनत असते या मंडळाच्या गणपतीसाठी आणि सर्वांनी असंच असंच उत्तरोत्तर प्रत्येक वर्षी असा गणपती साजरा होत राहो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
दिला महिलांना, त्याबद्दल मी सगळ्या महिलांच्या वतीने तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. बोला गणपती बाप्पा. जेजुरीचा देखावा जो काही तुम्ही छान पद्धतीने सजवलेला आहे तो अतिशय सुंदर आहे. साक्षात जेजुरीच इथं हजर झालेली आहे, त्यामुळे खरंच सगळ्यांचे आभार मानते.
या आरतीप्रसंगी रिपाई महिला जिल्हाध्यक्ष मनालीताई जाधव, ॲडव्होकेट कविता पाटील, ॲडव्होकेट अपसुंदेताई, सौ संगीता कटारे, उषाताई नाईक, सुनीता डोळस, राजेश्वरी अत्तरे, सौंदर्य आहिरे, दीपाली सोमवंशी, आरती पालवे तसेच संस्थापक दीपक नानाजी लोंढे, संतोष पवार, संजय गायकर, प्रशांत जाधव, रविमामा पालवे, देवेंद्र पाटील, ॲडव्होकेट अजिंक्य गीते, समाधान जगताप, बाळासाहेब सोलसे, नाना जाधव, मनोज आहिरे, संजय जगताप, बाजीराव पगारे, किरण साळवे, राहुल मलिक काळे, अझर शेख, निलेश जाधव, विनोद भारवाड, मच्छिंद्र गंधाट, महेंद्र ठाकरे, भुरा जगताप, दीपक उबाळे, पंकज वाघ, विनायक साताळे, गणेश बत्तीसे यांसह पीएल ग्रुप गणेशोत्सव मंडळ सदस्य तसेच महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.